नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता आहे बुधवार, तर बुधवारी आहे मोक्षदा एकादशी. तर मग एकादशीच्या दिवशी म्हणजेच की आपल्या घरात जर सतत पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील किंवा सतत काय ना काय संकट येत असेल, घराची प्रगती होत नसेल, तर त्यासाठी मग आजच्या दिवशी आपल्याला विड्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. तर तो उपाय कसा करायचा आहे ज्यामुळे आपल्या घरातील अडचणी दूर होतील आणि पैशाच्या पण समस्या दूर होतील, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. एकादशी एकादशी व्रताला आपल्याकडे सगळ्यात जास्त महत्त्व आहे. दर महिन्याला म्हणजेच की दोन एकादशी येतात प्रत्येक महिन्यात. तर पहिली असते कृष्ण पक्षात आणि दुसरी असते शुक्ल पक्षात. तर मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीला आपण मोक्षदा एकादशी असेही म्हणतो आणि मौनी एकादशी असेही म्हणतो आपण. तर मग ह्या एकादशीचं व्रत केलं जातं. तर यावर्षी मग एकादशी आहे अकरा डिसेंबरला, वार आहे बुधवार. तर मग जी एकादशी व्रत करतात म्हणजे जी लोक एकादशीचं व्रत करतात ते पापांपासून मुक्त होतात आणि शेवटी वैकुंठ धामामध्ये जातात. मोक्षदा एकादशीला गीता जयंती ही साजरी केली जाते. तर हिंदू धर्मामध्ये एकादशी हा सर्वात शुभ दिवस मानला जातो आणि मग आजच्या दिवशी एकादशीच्या तिथीला सुरुवात होते. तर मग एकादशीच्या दिवशी मग आपल्याला काय करायचं आहे की सगळ्यात पहिलं सकाळी उठल्यानंतर घर स्वच्छ वगैरे करून घ्यायचं आहे. घराबाहेर ज्यावेळेस आपण पाणी शिंपडणार आहे तर त्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकून ते पाणी शिंपडायचं आहे. यामुळे काय होतं की घराबाहेरील नकारात्मकता निघून जाते. तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही मग त्यामध्ये दोन थेंब गोमूत्र टाकून पाणी शिंपडलात तरी हरकत नाही. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे की घराची स्वच्छता वगैरे करून झाल्यानंतर मग घरात पण आपण ज्यावेळेस फरशी वगैरे पुसतो त्यावेळेस पण पाण्यामध्ये गंगाजल किंवा गोमूत्र टाकून फरशी पुसायची आहे. आणि मग नंतर सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. आणि मग त्यानंतर पंचोपचार विधीनुसार भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. आणि यावेळी भगवान विष्णूला पिवळी फुले जी आवडतात, कोणतंही फुलं असू द्या, ती पिवळी फुलं अर्पण करायची आहे. फळ कोणतंही असू द्या आणि पिवळे वस्त्र, हळद, नारळ यापैकी जे पण काही तुम्हाला शक्य होईल ते अर्पण करायचं आहे. आणि मग पूजा करत असताना विष्णू चालिसाचे आपल्याला पठण करायचं आहे. तर जर तुम्हाला विष्णू चाल चालिसा पठण नसेल तर त्यावेळेस तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हटलात तरी हरकत नाही. आणि मग संध्याकाळी व आरती वगैरे केल्यानंतर मग त्यावेळेस पण आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आणि मग याचा उपवास मग दुसऱ्या दिवशी सोडला जातो. आता बरेच जण एकादशीचा उपवास करत नाहीत, त्यामुळे मग ज्यांनी उपवास केला किंवा नाही केला त्यांनी सगळ्यांनीच हा उपाय क म्हणजे ही जी सेवा आहे, हा जो उपाय आहे विड्याच्या पानाचा ते करू शकतात किंवा त्यासाठी तुम्हाला एकादशीचा उपवासच करायला लागेल असं यामध्ये काही नाही. जे एकादशीचा उपवास करत नाही ती पण व्यक्ती मग करू शकते हा उपाय. तर मग काय करायचं आहे, एकादशीच्या दिवशी आपल्याला विड्याचं पान घ्यायचं आहे. आपल्याला विड्याचं पान म्हणजे खाऊचं पान म्हणतात त्याला. आता ते तुम्हाला माहितीच असेल, एक घ्यायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, देवघरापुढे बसायचं आहे, म्हणजे देवांपुढे बसायचं आहे. तुमची देवपूजा वगैरे झाल्यानंतर मग हा उपाय करायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, जे विड्याचं पान घेतलं आहे त्या पानावरती कुंकवाने लिहायचं आहे. आता म्हणजे कसं लिहायचं आहे कुंकवाने, आता तुमच्या घरात पैशाची अडचण निर्माण होत असेल तर त्यासाठी मग काय लिहायचं आहे, धनप्राप्ती असं लिहायचं आहे. किंवा तुम्ही एखादा व्यवसाय करता तर त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नाही, म्हणजे जे पण काय असेल किंवा संतानप्राप्ती होण्यासाठी म्हणा, जे असेल ते मग असं कमी याच्यामध्ये लिहायचं आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे की त्या पानावरती थोडीशी हळद अर्पण करायची आहे. हळद ही भगवान विष्णूंना सगळ्यात जास्त प्रिय असते, त्यामुळे मग आपला गुरुग्रह पण बळकट होते, म्हणून हळद थोडीशी अर्पण करायची आहे. आणि मग एक दिवा प्रज्वलित करायचा आहे देवघरामध्ये. आणि तो दिवा प्रज्वलित करण्या अगोदर काय करायचं आहे, थोड्याशा अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत. आणि मग तो एक दिवा तुम्ही कणकेचा बनवू शकता किंवा मग एखादी पंती वगैरे घेऊ शकता. आणि मग त्या दिव्याखाली मग अखंड अक्षदा व्हायच्या आहेत आणि मग तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि मग तो दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये एक हिरव्या रंगाची वेलची टाकायची आहे. वेलची चांगली टाकायची, अशी खराब वगैरे टाकू नका. आणि एक लवंग टाकायचं आहे. आणि मग तो दिवा किंवा पंती मग घ्यायचा आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, तुमची जी पण काही इच्छा आहे ते पान मग तुमच्या उजव्या हातात घ्यायचं आहे आणि ती इच्छा तुमची भगवान विष्णूंना सांगायची आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला मग मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. आता तो मंत्र तुम्हाला म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही मग मोबाईलवर पण लावू शकता. तर हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. आणि त्यानंतर तुमची जी पण काही इच्छा आहे ती इच्छा मग सांगून झाल्यानंतर ते पान घ्यायचं आहे. आता त्या दिवसभर किंवा आणि रात्रभर ते पान ठेवायचं आहे तुम्हाला आणि दुसऱ्या दिवशी ते पान घ्यायचं आहे. आणि तुमच्या तिथे कुठं नदी वगैरे असेल किंवा वाहतं पाणी असेल तर मग ते पान त्या पाण्यामध्ये सोडायचं आहे किंवा मग एखादं झाड वगैरे असेल तर त्या झाडाखाली मग ते पान ठेवायचं आहे. तर तुळशी म्हणजे तुळशीच्या झाडाखाली न ठेवता इतर कोणत्याही झाडाखाली तुम्ही ते पान ठेवू शकता. तर यामुळे काय होतं की तुमच्या घरात ज्या पण काय अडचणी असतील, काय ना काय संकटं येत असतील, त्यामुळं मग काय होतील, ह्या अडचणी दूर होण्यास मदत होते. तर हा उपाय मग कोण करू शकतं, तर घरातील महिला, पुरुष, दादा, ताई कोणीही हा उपाय करू शकतं.
महिलांना जर मासिक धर्म असेल तर मग हा उपाय करता येणार नाही, मग पुरुषांनी त्यावेळेस हा उपाय करा करायचा आहे. आणि मग त्याचप्रमाणे जर तुम्हाला ह्या एकादशीला करता नाही आला हा उपाय तर तुम्ही पुढील महिन्यात जी एकादशी येईल त्यावेळेस पण तुम्ही हा उपाय करू शकता. पण ही या वर्षाची शेवटची एकादशी आहे, त्यामुळे मग आवर्जून हा उपाय तुम्ही करा, म्हणजे ज्या पण काय अडचणी असतील त्या दूर होण्यास मदत होते. आणि मग त्याचप्रमाणे आजच्या दिवशी काय करायचं आहे आपल्याला, पिंपळाची पूजा करायची आहे. सूर्योदयापूर्वीच मग उठायचं आहे आणि मग त्यानंतर मग स्नान वगैरे करून झाल्यानंतर गाईचे दूध घ्यायचं आहे. एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि गाईचे दूध थोडंसं त्यात टाकायचं आहे आणि तीळ टाकायचं आहे आणि चंदन असे मिश्रण बनवायचं आहे त्या पाण्यामध्ये. आणि ते तांब्याभर पाणी घेऊन मग आपल्याला पिंपळाच्या झाडाला ते अर्पण करायचं आहे. म्हणजे जल ज्याप्रमाणे आपण अर्पण करतो त्याप्रमाणे मग त्या झाडाला अर्पण करायचं आहे आणि फूल नैवेद्य वगैरे ठेवायचं आहे. धूपदीप दाखवून मग आपल्याला असा उपाय करायचा आहे. तर पिंपळाच्या झाडाचा हा उपाय केल्यामुळं काय होतं की आपल्या घरात ज्या आपण काय समस्या आहेत, अडचणी आहेत, त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. मुलांच्या अभ्यासात वगैरे प्रगती होते. आणि मग तिथे पण गेल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा आहे. म्हणजे हा उपाय कधी करायचा आहे की पिंपळाच्या झाडाची पूजा सूर्योदयापूर्वी करू नये, कारण की सूर्योदयापूर्वी जर आपण पूजा केली तर त्या झाडाखाली अलक्ष्मीचा वास असतो, पिंपळाच्या झाडावर होतो. त्यामुळे मग जे पण गरिबीचे प्रतीक वगैरे मानले जाते आणि मग आपल्या आयुष्यामध्ये म्हणा किंवा आपल्या घरामध्ये पैशाच्या अडचणी निर्माण होतात. तर मग हा जो उपाय आहे तर हा उपाय आवर्जून करा. ज्या पण काही तुमच्या अडचणी असतील त्या अडचणी दूर होतील आणि मग घरात पैसा येईल आणि सगळी संकटे दूर होऊन प्रगती होईल. आणि मग एकादशीच्या दिवशी तुळशीचे पत्र तोडू नये, कारण की जल अर्पण करू नये अशी मान्यता आहे. त्यामुळं तुळशी एकादशीला तुळशीचे पत्र तोडू नये. जर तुम्हाला तुळशी पत्र लागणार असेल तर आदल्या दिवशी तुम्ही तोडून ठेवू शकता. आणि मग सात्विक अन्न खायचं आहे आजच्या दिवशी, म्हणजेच की कांदा, लसूण, मसाल्यातले पदार्थ हे न खाता सात्विक खायचं आहे. म्हणजेच की तामसिक पदार्थामध्ये कांदा, लसूण, मसाले हे मोडतात, त्यामुळे आपण जर एकादशीचा उपवास केला तरी त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.